प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjivani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील अण्णा यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राके राजेश परजणे पाटील यांनी आयोजित एका पत्रकार परिषदेत दिली आहे. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथे स्वर्गीय नामदेवराव परजणे पाटील अण्णा यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त दिनांक अठरा, एकोणावीस व वीस जून दोन हजार पंचवीस असे तीन दिवस नामवंत व्याख्यात्यांच्या प्रवचनाचे व व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर दूध संघाच्या कार्यस्थळावर रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता दुग्ध विकास मंत्री अतुल सावे व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसेच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम पार पडणार असून या कार्यक्रमांसाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील यांनी केले आहे.
आदरणीय अण्णांची एकविसावे पुण्यस्मरण वीस जून रोजी आहे आणि त्यासाठी सालाबादप्रमाणे जी काही व्याख्यानमाला आपण आदरणीय अण्णांच्या नावाने सुरू केलेली आहे. अठरा जून रोजी विश्वनाथ महाराज वाडेकर चाळीसगावचे यांचं प्रवचन आपण ठेवलेलं आहे. एकोणीस जूनला आपण प्राध्यापक हंबीरराव नाईक यांचं व्याख्यान आहे आणि वीस जूनला पुण्याचे साहित्य परिषदेचे कार्यवाहक विदा पिंगळे सर यांचं व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर गोदावरी दूध संघाच्या कार्यस्थळावर बावीस जून रोजी आपण राज्याचे दुग्ध विकास मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब, राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब, तसेच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आता नव्याने झालेले माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील या तिघांना आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि बावीस तारखेच्या कार्यक्रमामध्ये जे काही दूध संस्था आहेत, दूध उत्पादक आहेत, जे ब टेक्निशियन मंडळी आहेत, या मंडळींचं सन्मान आणि गौरव आपण करणार आहोत. त्याचबरोबर जे संघाचे कर्मचारी आहेत, ज्यांचं अपघाती निधन झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबाच्या वारसांना आपण अपघात विम्याची रक्कम प्रदान करणार आहोत. निश्चितपणे आदरणीय अण्णांनी जे काही दूध धंद्यात योगदान दिलेलं आहे राज्याच्या सर्व, तर मला वाटतं राज्यभर ती महती होती आणि म्हणून माननीय दुग्ध विकास मंत्री सावे साहेबांनी आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केला आणि त्यांनी येण्याचं कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर दूध धंद्यातलं एक जाणकार व्यक्तिमत्व आणि महासंघाच्या कामकाजामध्ये मला ज्यांनी मार्गदर्शकाची भूमिका केलेली होती असे विद्यमान कृषी मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांना दूध धंद्याची आवड असल्याकारणाने त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. सहकाराची मुहूर्तमेढ सहकारामधली कारखानदारीच्या माध्यमातून ज्यांनी रवली असे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचे पणतू आणि विखे पाटील परिवाराचे चौथी पिढी आणि स्वर्गीय अण्णांचा नातू डॉक्टर सुजय, ज्याचं सहकारातलं एक काम आहे म्हणून त्यालाही आपण निमंत्रित केलेलं असे केलेलं आहे. अशा तिन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एकविसावं अण्णांचं पुण्यस्मरण यावेळेस आपण संघाच्या कार्यस्थळावर आयोजित केलेलं आहे. तरी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आणि इतर अण्णांवर प्रेम करणाऱ्या मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.